भिवंडी गौरीपाडा स्थित पश्चिमचे हॅट्रिक आमदार महेश चौगुले यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानावर केक कापून साजरा करण्यात आला आणि पश्चिमचे आमदार महेश चौगुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणावरून मोठमोठे मान्यवर व भिवंडी शहरातले नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ता, सदस्य आणि गौरीपाड्यातले पूर्ण रहिवासी हजारोच्या तादादमध्ये त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आले होते.
स्टेजवरची गर्दी जरा कृपया करून खाली करा.
कृपया स्टेजच्या गर्दीच्या हिशोबाने थोडी घाई कमी करायची आहे. खोनी गावचे माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य संदेश चंद्र
आहे. सर्वांना नम्रतेची विनंती आहे, जेवायला जा. देऊन झाले असतील त्यांना विनंती आहे.
हॅलो.
आमदार साहेबांचे संयुक्त मित्र मंडळ आणि मी फाउंडेशनची विनंती आहे की सर्वांना वाईद भाई इब्राहिम यांची भेटण्याची इच्छा होती, त्यांची भेट झालेली आहे. आता ज्यांची आमदार साहेबांना भेटून झालंय त्यांनी खाली उतरावा.
गायकवाड, आपलं सुद्धा स्वागत. कुमार वारगडे यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. आटई गावचे उद्योजक विजय गोराटकर आणि अजयजी. हॅलो. प्रेम आमदार साहेबांची.
उजव्या बाजूने येणं.
गावातील अनेक सदस्य उपस्थित आहेत. शेलार गावात अनेक सदस्य.
स्टेजवरून
प्लीज हॅलो, 2 मिनिट के लिए रुक जाओ. दोन आपण कार्यक्रम. सचिन सोनवणे यांना विनंती आहे.
एक वायर कट आहे, वापरा.
या साईडनी पाठवा. मुकेश कोटाजी, सन्नीजी यांना. आपण याचं भेटून झालेलं आहे, त्यांनी खाली उतरा.
आपल्या सगळ्यांसाठी सोनियाचा दिवस. खारबावरनं A1 जोडी.